पंढरपूर लातूर नेवासा या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या धनगर जमातीच्या उपोषण कार्यकर्त्यांना पाठिंबा म्हणून धनगर आरक्षण अंमलबजावणी एस टी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बसवनगर तेरा मैल येथे सोलापूर ते विजयपूर नॅशनल हायवे येथे सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्व दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सकल धनगर जमातीच्या वतीने आपण सगळे एकत्र येऊन आपल्या हक्काचा एस टी आरक्षण मिळवूया, या रस्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी व्हावूया, असे आवाहन मंद्रुपचे हर्षवर्धन देशमुख मालक यांनी केले आहे.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्व सर्व समाज बांधवांना आपला मानाचा जय मल्हार. आज मंद्रुप या ठिकाणी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी देशमुखवाड्या येथे जे तेवीस सप्टेंबर रोजी जे रस्ता रोको महाराष्ट्रभर आंदोलन होणार आहे त्यासाठी एक पूर्व बैठक या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. तर या नियो या बैठकीत असं ठरलेलं आहे की उद्याच्या जी रस्ता रोको आंदोलन जे होणार आहे ज्याचं मेन उद्देश असा आहे की धनगर समाजाला जे आता एस टीचं आरक्षण भेटलं पाहिजे या ठिक या ठिकाणी आणि सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन या आंदोलनाला समर्थन द्यायला पाहिजे. सरकारकडे एक मागणी आहे की आमचा जो हा वर्ग आहे त्याला एस टीमध्ये आरक्षण देऊन त्याला आत्तापर्यंत जे जे त्याचं सुविधा जे आम्हाला आत्तापर्यंत जे भेटलेले नाही ते इथून पुढं आम्हाला भेटावेत आणि या यातून आमच्या धनगर समाजाच्या ज्या मुलाबाळांचं जे काही कल्याण होणार आहे त्यासाठी हा आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर मी या ठिकाणी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की त्यांनी बहुसंख्यामध्ये येऊन सर्वप्रथम आपल्या गावामध्ये मळशेदप्पा देवळापर्यंत सगळ्यांना जमायचं आहे. तिकडनं एक बाईक रॅलीद्वारे आपलं जे पुढचं स्थान आहे ते तेरा मैल या ठिकाणी सर्व गावातील आजूबाजूचे सगळे खेड्यातील लोक तिकडं जमणार आहेत आणि या आंदोलनाला एक मोठं रूप आणून एक सरकारकडे आपण निवेदन मा- करणार आहोत की हे आरक्षण आम्हाला लवकरात लवकर मिळावं आणि त्याचं जी आर लवकरात लवकर त्यांनी काढावं. आणि या ठिकाणी एवढं एक दोन शब्द बोलून मी थांबतो. धन्यवाद.
टायमिंग नऊशे
टायमिंग.
एक रे पुढे. बरोबर.